नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज काय भाजी आहे? हो, आज अतिशय वेगळी अशा पद्धतीची आपण भाजी करणार आहोत. आणि ती भाजी म्हणजे कोणती, ज्याला सिमला मिरची असं बोललं जातं. बऱ्याच जण ही सिमला मिरची भाजी खात नाही, पण तुम्ही जर अशा पद्धतीनं भाजी केलात, मी जी भाजी बनवणार आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही भाजी केलात तर सर्वजण अगदी खुश होत आनंदाने अगदी भाजी खातील, अशी आपली भाजी असणार आहे. मग चला, ती भाजी कशी करायची ते जरूर आणि जरूर तुम्ही पहा. या तुम्हीही माझ्यासोबत किचनमध्ये. पहा, ही ढोबळी मिरची आहे, याची आपण भाजी करणार आहोत. आता भाजी पहा कशी करत आहे. मिरची जी चिरायची आहे, पहा मिरच्या सगळ्या मी धुवून घेतलेल्या आहेत. याच्यातले बिया आहेत, या बिया आपण काढत आहोत, कारण ह्या बिया आरोग्याच्या दृष्टीनं चांगल्या नाहीत. अशा सगळ्या बिया मी काढून घेणार आहे. पहा, मिरची चिरत असताना आपण ही कशी चिरत आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण ही मिरची चिरणार आहोत. मिरचीची ही ढबू मिरचीची भाजी अतिशय चांगली लागते. तुम्ही कशा पद्धतीने करताय त्याच्यावरती चव अवलंबून असते. तर मी तुम्हाला दाखवत आहे की ढबू मिरचीची भाजी आहे कशा पद्धतीने करायची. तुम्ही या पद्धतीने भाजी केला तर अतिशय चांगली अशी होईल. तर सगळ्या मिरच्या मी आता अशा पद्धतीने चिरून घेते. पहा, अनेक वेळ दाखवते. या बिया आहेत, आपण ह्या सगळ्या काढून घेत आहोत. आणि पहा, अशा पद्धतीनं स्ट्रेट न चिरता, चौकोनी न चिरता आपण अशी तिरकी चिरत आहोत. पहा, पुन्हा एक वेळ तुम्हाला सांगते, आपण भाज्या कशा चिरतो याच्यावर भाज्यांची बरीचशी चव अवलंबून असते. मग कांदा असेल, टॅमॅटो असेल, त्या त्या पद्धतीनं त्या त्या भाजीला कांदा टॅमॅटो जर चिरला तर अतिशय भाजी आपली चांगली अशी होते. तर पहा, अशा पद्धतीने मी सगळी मिरची ही चिरून घेते. पहा, मिरची आपली चिरून झालेली आहे. मिरची, लसूण आणि आलं याची आपण ही पेस्ट करून घेत आहोत.
मिरची आपली चिरून झालेली आहे. आपण आता कांदा चिरत आहोत. पाहता आपण कांदा चिरत आहे. कांदाही आपण असाच तिरका चिरलेला आहे. पहा कांदा आपण कसा चिरत आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. पहा आपला कांदा चिरून झालेला आहे. मिरची, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि कढीपत्ता आता आपण फोडणी घालत आहोत. कढई आपण तापत ठेवलेली इकडे आहे. 2 चमचे आपण दही घेतलेलं आहे. हे पहा, दही आपण 2 चमचे घेतलेलं आहे. चांगलं असं फेटलेलं आहे. कढई आपली तेलाचीच आहे. त्याच्यात आपण आता भाजी फोडणीला घालत आहोत. पहा तेल मी याच्यात 2 चमचे तेल घालते. तेल आपलं तापलेलं आहे. याच्यामध्ये आपण जिरं, मोहरी आणि त्याचबरोबर लसूण, मिरची आणि आलं याची पेस्टसुद्धा आपण याच्यात पहा घालत आहे. फक्त 1 ते अर्ध्या मिनिटासाठीच आपण हे परतलेलं आहे. आता याच्यात हा कांदा घालत आहे. हा कढीपत्ता घातलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित परतून घेत आहोत. कांदा जो आहे आपण व्यवस्थित आता परतून घेत आहोत. पहा याच्यात हा हिंग घालते पाव चमचा. हळद सुद्धा आपण पाव चमचा घालत आहोत. हळद पाव चमचा घातलेली आहे.
मीठ आपण 1 चमचा घालत आहोत. 1 चमचा मीठ घातलेलं आहे. सर्वसाधारण पाव किलो आपली भाजी असेल पाव किलोची तर त्याला 1 चमचा मीठ हे लागतंच. पहा, कांदा आपणाला इथंपर्यंतच आता भाजायचा आहे. आता याच्यानंतर आपण जे मिरची चिरून घेतलेली आहे ती मिरची आपण याच्यामध्ये घालत आहोत. पहा, अशा पद्धतीनं तुम्ही मिरची कराल तर अतिशय छान चविष्ट अशी लागते, खूप छान टेस्ट लागते. बरेच जण ढबू मिरची म्हटलं, सिमला मिरची म्हटलं की भाजी खात नाही. जर तुम्ही अशी भाजी केलात तर सर्वजण अगदी आवडीने खातील भाजी. आपण 1 मिनिट आता ही मिरची अशीच परतून घेणार आहोत, कारण पावसाळा आहे, भाज्यातनी पाणी असतंच, त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने ही सिमला मिरची परतून घेत आहोत. याच्यातील जे पाणी आहे ते काय होईल, कमी होईल. मग आता भाज्यांचे प्रकार वेगवेगळे आहेत करण्याचे, कोणी तिखट घालतं, पण अशा पद्धतीने तुम्ही भाजी एकदा जरूर करून पहा, खूप छान असे होते. आता याच्यात आपण चवीपुरती साखर घालत आहोत. एक पाव चमचा आपण साखर घातलेली आहे. आणि हे दही जे आपण फेटून घेतलेलं आहे हे दही आता घालत आहे मी. आपण दही घातलेलं आहे. आता 1 मिनिट अजून आपण असंच परतणार आहोत. हा ढबू मिरचीचे प्रकार एक 2 ते 3 आहेत, तर त्यापैकी आपण कोणती मिरची निवडायची? जर ज्याची साल जाड असते अशीच मिरची आपण भाजीसाठी निवडत आहोत.
पहा, आपण मिरची ही परतून झालेली आहे. दही घातल्यानंतर 1 ते 2 मिनिट आपण ही अशी परतून घेणार आहोत. अगदी आता ही सुकी अशी झालेली आहे. पहा, सुकी झालेली आहे, अगदी कोरडी झालेली आहे आपली. आता आपण याच्यावर झाकण ठेवत आहोत. गॅस आता मी मीडियम केलेला आहे आणि याच्यावर आपण आता हे पाणी ओतत आहोत. म्हणजे भाजी आपली छान होते आणि करपत नाही. वाफेवर आपली या भाजी अगदी छान शिजते आणि चवीला पण खूप छान अशी लागते. पहा, आपली भाजी कुठेपर्यंत शिजत आलेली आहे आपण पाहूया. पहा पहा भाजी आपली शिजत आलेली आहे. आता हे जे बेसन पीठ मी घेतलेलं आहे, एक चमचाभर बेसन पीठ पहा अशा पद्धतीनं भुरभुरत आहे. असं पसरून टाकायचं आहे. आणि आपण आता हे व्यवस्थित मिक्स करत आहोत. अगदी शाही अशी आपली भाजी झालेली आहे. अशी भाजी अवश्य आणि अवश्य तुम्ही करून पहा. खूप सुंदर, टेस्टी, अगदी सर्वजण खातात आवडीने. आपण आता झाकण ठेवत आहोत. 1 ते 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. आपली भाजी मग तयार होईल. बेसन पीठ घालून आपला 1 मिनिट झालेला आहे. आता मी झाकण हे काढलेलं आहे आणि याच्यावर आता हे थोडंसं जिरे पावडर, ही थोडीशी धने पावडर आणि फक्त अर्धा मिनिट आपण आता झाकण ठेवणार आहोत. आपली भाजी तयार आहे. धने पावडर आणि जिरे पावडर आपण अगदी भाजी उतरणार आहोत गॅसवरून त्यावेळेस घातलेले आहे. आता फक्त अर्धा मिनिट आपण झाकण ठेवत आहोत. पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. खूपच छान, खूपच छान अशी झालेली आहे. खूप सुंदर पहा ना. आणि अगदी कमी तेलामध्ये फक्त 2 चमचेच आपण तेल घातलेलं आहे.
खूप छान असे झालेले आहे. गॅस आता मी बंद करते. पाहणं किती छान दिसते ही, खूपच छान आहे, सुरेख आहे आणि चवीला तर तेवढीच अप्रतिम अशी भाजी झालेली आहे. खूपच छान अशी ही भाजी लागते. अशा पद्धतीनंच भाजी तुम्ही करा, खूप छान होते. पहा ही गरम गरम भाकरी, याच्यावर हे तूप, भाकरी घातलेली आहे. ही आपली भाजी, हा भात, ही आमटी, ही काकडी, हे दही. खूप छान, खूप सुंदर अशी आपली भाजी झालेली आहे. परिपूर्ण आपली अशी थाळी तयार झालेली आहे. अगदी अप्रतिम अशीच आपली भाजी आहे, आमटी आहे, दही भात, गरम गरम भाकरी आणि सोबत ही काकडी. खूपच छान, खूप सुंदर अशी आपली ही परिपूर्ण थाळी तयार झालेली आहे आणि भाजी तर अगदी अप्रतिमच. तर तुम्हीही अगदी अशाच पद्धतीनं भाजी जरूर आणि जरूर करून पहा आणि तुमची भाजी कशी झाली, तुम्हाला कशी आवडली हे नक्की सांगायला विसरू नका. अवश्य आणि अवश्य आणि आवर्जून अशा पद्धतीनं भाजी करा. चला, स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा आणि उत्साही रहा. पुढचा भाग जो कोणता आहे, म्हणजे कोणती भाजी असेल, कोणती रेसिपी आहे हे पाहायला मात्र विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि भाजी करूनसुद्धा पहा आणि कमेंट करा कशी झाली ती.